श्री स्वामी समर्थ. हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोताईंचं मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आजची सकाळची सुरुवात अशी मस्त अशी झालेली आहे. तर इकडे झाड बघू शकता, खूप मोठे झाले तर आणि गुलाबाच्या झाडाला खूप म्हणजे खूप कळ्या आल्या आता. तर गावरान आहे पण खूप मस्त मोठा झालाय आणि कळ्या पण भरपूर आल्यात. आणि इकडे प्राजक्ताचं झाड बघा, खूप उंच झालंय, तर त्याला पण भरपूर अशा कळ्या आता आणि फुलं पण खूप येतात त्याची, खूप खाली पडतात फुलं. तर इथं लावलं होतं मी कमळ, तर त्याचं काय दोन तीनच झाड राहिलेत, दोन तीनच पानं राहिलेत, बाकीचे म्हणजे आपोआपच असे त्याच्यातच जळून जाते इथं. आणि इथं उंबऱ्याला हळदीचं लेपन वगैरे करून झालंय. सकाळची मस्त पूजा वगैरे आवरली माझी आणि बाकीचे पण सगळे काम आवरले. तर सकाळी मस्त अशी पूजा वगैरे झाली की छान वाटतं. तर बाकीचे पण सगळे काम आवरलेत, आता जायचंय रानात. तर चला तुम्हाला पण घेऊन जाते रानात. पाहुणे पण येणार होते, तर आता पाहुण्यांना यायला थोडासा टाइम होता, मग त्याच्यामुळं आधी जाणार आहेत रानात आणि घरून फोन आल्यावरती मग परत रिटर्न येणार आहेत. तर बघू आता ते कधी येतात काय, पण तोपर्यंत मग आम्हाला दारे पण धरायचे होते, कारण आम्ही टाकलं होतं कांद्याचं रोप, तर तिकडं दारे पण धरायचे. काय उरायले, पाऊस पण नाही उरायला आणि मग काय सगळं म्हणजे जनावरांना चारा पण नाही सध्या अजून, त्याच्यामुळं काय काहीच समजेना ते पावसाचं काय. गवत पण घ्यावं लागतंय, बाजरी पण राहिली खुरपायची, तर तिकडं पण जायचंय बाजरी खुरपायला. बघू आता पाहुणे येऊन गेल्यावरती मग बाजरीकडे पण जाऊ आणि ती पण खुरपून घ्यायची राहिली तेवढी. तर इथं देवपूजा वगैरे झाली, सगळं बाकी सगळं आवरले. तर यांचीच वाट बघत होते, हे दुधावरून आल्यावरती जायचं होतं आम्हाला रानात. तर चला तुम्हाला पण घेऊन जाते रानात आमच्या. आज आज दुसऱ्या म्हणजे शेतात जायचंय, तिकडं वरती म्हणजे घरापासून वरच्या साईडला आहे, त्याच्यामुळं वरती म्हणतो आम्ही. तर तिकडं जायचंय आधी, मग नंतर बाजरीकडे जाऊ. तर इकडं आलो बघा, मोटर पण चालू केली आहे आणि आभाळ असल्यामुळं मोटर पण चालत नाही, कारण ते सोलर पण चालत नाही, कारण खूप पाणी कमी येते मग, कारण ऊनच नाही त्याच्यामुळं पाणी पण कमी येते. आणि बघा तनूची मस्ती चालली, आता पाण्यात खेळू राहिलाय. इथं आम्ही टाकले कांद्याचं रोप कांदे लावण्यासाठी.
पाणी म्हणजे पाऊस नाही त्याच्यामुळं पाणी द्यावं लागतंय. आणि इथं 2-3 वाफे राहिले होते, तर त्याच्यात कोथिंबीर मेथी टाकली. तर आता ते दोन्ही सारखंच दिसू राहिले बरं का, थोडंसं ऊन पडतं इथं, तर ते मेथी आणि कोथिंबीर सारखेच दिसू राहिले. आणि इकडं कांद्याचं रोप, तर हे रान म्हणजे मोकळं ठेवले, इथं कांदे लावायचे. ते रोप मोठालं झाल्यावर इथं कांदे लावायचे, त्याच्यामुळं ते म्हणजे मोकळंच ठेवलेलं आहे. तर ते कधी पोह्याच्या वेळेस येतं वाटते लावायला. तर याच्यात बघू शकता खूप गवत झालंय, तर त्यासाठी म्हणजे तणनाशक मारायचंय, पण ते वल्ल लागतं म्हणून आधी पाणी देऊ राहिलो. आणि नंतर घरून आला होता फोन की पाहुणे आलेत म्हणून, आणि मग घरी आलो. तर घरी आलो, पाहुणे काय थोडा वेळ थांबले. मग पाहुणे गेल्यावरती आम्ही इकडं बाजरीकडे आलो, कारण मग वरती काही काम नव्हतं, फक्त दारेच धरायचे होते. तर ते म्हटले मी धरतो. आणि तिकडं हरणं पण जास्त त्रास देत होते, तर ते काय म्हणजे जाळी ठोकायची होती, तर ते पण नाही झालं, कारण आता वाजले होते 4. मग म्हटलं जाऊ दे, इकडं तरी बाजरी खुरपून होईल. तर बाजरी खुरपायला आलो मग मी आणि प्रणव त्यांनी आम्हाला इकडं आणून सोडलं. तर आता एवढी राहिली बाजरी खुरपायची, वाजले 4. बघू आता होती की नाही होती तेवढी, मग तेवढी खुरपून घेऊ. तर बाजरी खुरपायचं चालू आहे. तर गावाकडील वातावरण ताईंनो इतकं छान आहे कनी, खूप म्हणजे खूप छान वाटतं आणि मस्त एन्जॉय करता येतं. आणि फक्त ह्या वर्षी जास्त म्हणजे टेन्शन फक्त पावसाचंच आहे, कारण आता पूर्ण आता जुलै महिना पण चाललाय, पण तरी पण पाऊस असा नाहीच आहे अजिबात. त्याच्यामुळं दुसरं काही नाही, पण हे जनावरांचं चाऱ्यांचं खूप अडचण होती, परत वापरायला पण पाणी राहत नाही आणि झाडांचं पण, त्याच्यामुळं. आणि पाऊस असला की सगळ्या गोष्टी व्यवस्थित राहतात, झाडं वगैरे कोणत्याच गोष्टीचं टेन्शन राहत नाही. आणि आम्हाला काय होतं दरवर्षी म्हणजे उन्हाळ्यात पण पाणी कमी पडतं, म्हणून म्हणजे असं टेन्शन आहे की ह्या वर्षी तरी भरपूर पाऊस व्हावा. तर आता 2 महिने तर गेले, तर आता काय माहिती, तर लवकरात लवकर पाऊस यावा अशीच एक आशा आहे. आणि इकडं चाललंय बाजरी खुरपायचं काम चाललंय आणि प्रणवचं चाललंय विहीर करायचं काम. तर त्याने खूप मोठी विहीर केली बघू शकता. त्याला करमत पण नव्हतं बरं का, कारण वारंच जास्त सुटलंय आणि वारं जास्त असल्यामुळे थोडंसं मग कसं ना मन लागत नाही. आणि त्याला एवढे रानात म्हणजे राहायची पण सवय नाही. त्याला आधी वाटलं जावं रानात, जावं रानात, पण नंतर त्याला थोडं करमना. तर बघा त्याने किती मोठी विहीर केली. तर त्याला नादी लावण्यासाठी आले होते परत इकडं त्याच्यापाशी. तर असंच आता पावसाचं टेन्शन आहे, बघू आता काय होईल, पण यावं लवकरात लवकर, कारण हे बाजऱ्या वगैरे पेरल्यापासून आहे ना पाऊसच नाही झालेला. आपलं जे असं थोडंफार नॉर्मल रिमझिम येतं त्याच्यावरच चाललेलं आहे. आणि इथं मध्ये म्हणजे बाजरी पण उगली नाही, बरेच हे दिसतंय तिथं कडळ पेरलंय ते पण उगले, पण आता त्याला पण पावसाची गरज आहे.
आणि आता राहिलो थोडंसं. तर प्रणव मला विचारायला आला होता, आई किती राहिलं खुरपायचं? तर त्याचं काय चालूच आहे. तर आता बघू, थोडं राहिले होऊन जाईन आज. आज काही टेन्शन नाही राहायचं मग इकडं, कारण हे इकडं भरपूर लांब आहे यायला जायला. आणि मग काय होतं, यायचं जायचं म्हणलं का इकडं मग घरचे पण कोणतेच कामं होत नाहीत.
आता अजून तीन पाठा.
आणि त्याच्यामुळं नाहीतर मग खुरपायला काही नाही, घरापाशी असल्यावर जवळच्या जवळ काही नाही वाटत ना. आता आमचं घरापाशी म्हणजे राहायला जास्त <laughs> जागा गुंतली आमची, म्हणजे आमची आमच्या भाऊंची, म्हणजे असं टोटल दोघात खूप जागा गुंतली. आणि त्याच्यामुळे आमची शेती भरपूर लांब आहे, घराजवळ अजिबातच नाही आहे. आणि आता इथं आम्ही जेवण डब्बा पण आणला होता. आता आम्ही दोघं जेवतो. तर जेवत होता, त्याला म्हणत होते बोल म्हणून, तर नुसता हसत होता, बोलत नव्हता. त्याचं एवढं इतकं म्हणजे त्याला अजिबात मोबाईल वगैरे बघायला आवडत नाही. त्याचं त्याचं खेळणं, तर घरी असला का सायकल आणि त्याचं त्याचं खेळणं असतं. घरी पण अजिबात त्रास देत नाही तो, त्याच्यामुळे असं त्याचं एवढं काही वाटत नाही. आणि नंतर एवढी बाजरी खुरपून झाली, आता आम्ही निघलो होतो मधूनच, म्हणजे असं वाटण नाही चाललं, इकडे मधूनच चाललो होतो वावरातून. पण आता दमल्यासारखं पण झाले, चेहरा बघू शकता <laughs> वाऱ्याने त्याने असं सुकून गेलाय. तर आता चाललो होतो घरी आणि पायी पायी चाललो ते समोर येणार आहेत न्यायला, कारण भरपूर लांब आहे, त्याच्यामुळे ते न्यायला येणार आहेत. आणि आता चाललो होतो घरी. तर त्यांना जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता एक सबस्क्राईब करा. घरी आल्यावर मग काय, हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर इथं घरी जी मी मेथी लावली होती ती आली, कारण छोटीच आहे पण तिला फुलं आले होते, कारण ती टाकल्यापासून पाऊसच नाही झाला त्याच्यामुळं. आणि मग फुलं यायला लागलेत, म्हणलं फुलं आल्यावर नाही चांगलं लागत, मग उपटून घेतली. तर असा होता आजचा ब्लॉग. ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा, कारण कमेंट केल्यावरच व्हिडिओ करायला पण एक एनर्जी येते आणि छान वाटतं. तर बघा, घरच्या घरी जवळ घरापाशी भाजीपाला तयार केलाय. पालक, कोथिंबीर, मेथीची भाजी, तांदूळचा वांगी लावलेत आणि गवारीची पण एक दोन झाडं इथं. तर असं केलंय घरच्या घरी, पण पाणीच नाही. चला बघू आता पावसावर, लवकरात लवकर पाऊस यावा हीच इच्छा आहे. तर असा होता आजचा ब्लॉग. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.